नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. आज 6 डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उल्हासनगरमध्ये आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष श्री नाना बागुल, पदाधिकारी, कार्यकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
अमर रहे, अमर रहे, बाबा साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, बाबा साहेब अमर रहे.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
आज 6 डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी जनता आजच्या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन करतात. तुम्ही सुद्धा या ठिकाणी 6 डिसेंबरच्या निमित्तानं आलात. मी विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो.